मागील काही दिवसांपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण या एकमेव मागणीकरता आंदोलन करत आहेत. या आंदोलनावर आतापर्यंत कोणत्याच लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही. शिवाय शासनाने वीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलवले आहे. यावेळी देखील लोकप्रतिनिधींनी मराठा आरक्षणाच्या बाजूने आपली भूमिका मांडावी असे म्हणत शुक्रवारी सकल मराठा समाजाच्या वतीने सात रस्ता येथील काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या जनवात्सल्य निवासस्थानासमोर आंदोलन केले. काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीने बोलवलेल्या लोणावळा येथील शिबिरात उपस्थित असल्यामुळे आंदोलकांशी आमदार प्रणिती शिंदे यांची भेट होऊ शकली नाही. तेव्हा सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून आपल्या भावना पोहोचवल्या.
त्यांच्या घरी हा जो मोर्चा आहे तो कोण्या कोणाच्याही आला नाही, तर सोलापुरात आलाय हा मोर्चा. आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही ते वीस तारखेला मांडणारच आहोत, पण बाकी कोणाच्याही आमदारांच्या घरी आज तुम्ही गेला नाही आहात. हे
नाही नाही ताई, विजयकुमार देशमुख यांच्या घरी गेलो आम्ही. विजयकुमार देशमुख यांच्या घरी गेलोय, त्यानंतर तुमच्या घरी आलोय.
गेला नाहीये.
नाही नाही, इथं डिपार्टमेंटचे पी आहेत लकडे साहेब, बोला गेलतो का नाही तुम्ही सांगा.
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस
ताई ऐका एक मिनिट, आम्ही तुमच्या घरी नाही, आम्ही सगळ्याच्या घरी चाललोय आणि जिल्ह्यात चाललोय सगळं.
काँग्रेस काँग्रेसचे आमदार जेवढे इकडे आहेत ना,
नाही नाही, काँग्रेसच्या जरी आमदार तिकडे असले ताई ऐका, हे आंदोलन सगळीकडे चालू आहे महाराष्ट्रात.
हा
तुम्ही चुकीचा आरोप करू नका, तुम्ही माहिती घ्या.
नाही, त्यांच्या घरी त्यांच्या घरी कोणी गेलं नाही, आम्ही सगळे करतोय.
एक मिनिट ताई, ताई एक मिनिट ऐका, मराठ्याने तुम्हाला घरी आलेलं चालत नाही का?
अहो असं काय बोलताय, आम्ही तुमच्या साईडनेच आहोत ना, काँग्रेस पक्ष शंभर टक्के तुमच्या साईडने आहोत.
तुम्ही का मग तुम्ही सात दिवसात का गेले नाही ताई तिकडं? तुमच्या पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी का गेला नाही जरांगे पाटलांच्या आंदोलन स्थळी?
आमची आमची पक्ष पक्षाचं धोरण ठर ठरतंय आणि वीस तारखेला जे मराठा आरक्षणाबद्दल जे चर्चा होणार आहे, आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे त्या अधिवेशनात.
ताई ताई एक मिनिट ऐका, वीस तारखेपर्यंत जरांगे पाटलांच्या जीवाला काय बरं वाईट झालं काय करणार तुम्ही?
जे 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 ऍक्च्युली बीजेपीचे लोक तुमची दिशाभूल करतायत, जे जरांगे पाटलांचे.
नाही नाही ताई, त्यांना पण त्यांची लायकी दाखवून दिलं ताई आम्ही. ऐका एक मिनिट, आमची दिशाभूल बीजेपीची नाही, सगळ्याच पक्षाचे लोक करतात, सगळ्याच पक्षाचे लोक करतात ताई.
नेता बिता कोण नाही इथं.
नेता नाही इथं माऊली कोण?
कोण नेता नाही.
म्हणून आलेला आहे.
साहेबाच्या घरी गेलेले व्हिडिओ.